नगावजवळ आमदाराच्या वाहनाच्या धडकेत पादचारी तरुण गंभीर, स्वतः आमदारानेच केले रुग्णालयात दाखल. धुळे शहरात एक गंभीर अपघात घडला. शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनाने एका पादचारी तरुणाला जोरदार धडक दिल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार आमदार अग्रवाल हे शिरपूर नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भूपेशभाई पटेल यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात होते. धुळे शहराजवळून जात असताना नगाव गावाजवळ त्यांच्या वाहनाची धडक संदीप पाटील या पायी चालणाऱ्या तरुणाला बसली. संदीप हा नगाव येथीलच रहिवासी असून या अपघातात तो गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या डोक्याला जबर दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातानंतर आमदार अनुप अग्रवाल यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून स्वतः जखमी संदीप पाटीलला तातडीने उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल केले. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच आमदार अग्रवाल यांच्या कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. सध्या संदीप पाटील यांच्यावर उपचार सुरू आहेत.
माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती, तर ती गाडी समोर अचानक ती गाडीला धडक लागल्याने ती रस्त्यावर गाडीला ठोकला गेला तो. तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आता
आम्ही बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिलाच नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे तो.
सिरियस आहे असं. लग्न नाही झालं त्याला, लग्न नाही झालं.
नाही, लग्न नाही झालेलं आहे अजून.
बुद्धभूमीजवळ शेतात गेला होता तो.
शेतात गेला होता तो.
कुठे अपघात घडले?
बुद्धभूमी जवळ पुढे, बुद्धभूमी जवळपास.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळ.